सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.
कोपरगाव तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील अर्चना माधव शिंगाडे या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सदर महिलेचा मृत्यू डॉक्टरांच्या हलगर्जीपणा व चुकीच्या ट्रीटमेंटमुळे झाल्याचा आरोप मयत महिलेचे पती माधव शिंगाडे यांच्यासह सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं करण्यात आला होता. त्या महिलेच्या मृत्यूसाठी डॉक्टर मयूर तिरमखे यांना दोषी धरून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी मंगळवार दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकल आंबेडकरी समाज कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने तहसील कार्यालयावर जाहीर निषेध morchaही काढण्यात आला होता. सदर घटनेबाबत डॉक्टर मयूर तिरमखे यांच्याशी संवाद साधत त्यांच्यावर होत असलेल्या विविध आरोपांबाबत त्यांना विचारणा केली असता यावेळी डॉक्टर मयूर तिरमखे हे म्हणाले आहे की सदर महिलेच्या मृत्यूशी माझा काहीही संबंध नाही. सर्वजण मला दोषी ठरवत आहे. मात्र झालेल्या प्रकाराबाबत सविस्तर जाणून घेतल्यास त्या महिलेचा मृत्यू माझ्या हॉस्पिटलमध्ये झालेला नसून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. मोर्चात अनेक आरोप माझ्यावर करण्यात आले असून ते सर्व आरोप बिनबुडाचे आहेत. काय म्हणाले डॉक्टर मयूर तिरमखे, पहा सविस्तर.
कोपरगाव शहरामध्ये काल मोठ्या प्रमाणावर morcha काढण्यात आला. तुमच्या विरोधामध्ये अर्चना शिंगाडे हिच्या मृत्यूस तुम्ही कारणीभूत आहात असा त्यांच्याकडनं त्या मोर्चामध्ये आरोप देखील करण्यात आलेला आहे. काय नेमका प्रकार आहे, काय सांगाल याबाबत?
काल जो morcha काढण्यात आला तो morcha संपल्यानंतर मी माझं मत व्यक्त केलं होतं. तर त्याद्वारे माझी इच्छा एकच होती की झालेली जी घटना आहे ती घडलेल्या घटनाक्रमानुसार लोकांपर्यंत पोहोचावी. कारण गेले दहा बारा दिवस खूप चुकीच्या माहिती चुकीच्या पद्धतीने ज्या प्रकारे पसरवण्यात येत होतात आणि त्यामध्ये गेले दहा बारा दिवस जो व्यक्तिगत मला एकट्याला टार्गेट करून जी टीका झाली त्याविषयी मला खरं तर काल बोलायचं होतं, म्हणून मी काल प्रसारमाध्यमांमध्ये ती एक मुलाखत माझी दिली होती की जेणेकरून लोकांना ॲटलिस्ट कळावं की नेमकं प्रकरण पूर्ण काय आहे. तर त्या दृष्टीनेच मी पुन्हा हेच म्हणेल की कालचा जो morcha झाला किंवा त्या अगोदरही जे फलकं लावण्यात आली व्यक्तिगत माझ्या नावाने, तसं बघितलं तर कुठल्याही तुम्ही गुन्ह्याची तक्रार नसताना, कुठल्याही गुन्ह्याची तक्रार जरी असेल तर तो सिद्ध झालेला नसताना व्यक्तिगत अपमानास्पद मानहानीजनक मजकूर छापून ते मध्यवर्ती शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चार पाच ठिकाणी बोर्ड लावण्यात आले होते. त्यासाठी आम्ही पोलीस प्रशासन किंवा नगरपालिका प्रशासकीय लोकांकडे त्याची तक्रार दाखल केली होती. त्यावेळी morcha झाल्यानंतर योग्य ती कारवाई त्या बोर्डवरती झालीसुद्धा. पण त्या दरम्यान जी माझी मानहानी झाली, माझा अपमान झाला, त्यासाठी खरं कारणीभूत लोकं कोण आहेत याचा शोध घेणं जास्त गरजेचं आहे. कारण जी घटनाक्रम झाली ती मी पुन्हा एकदा आपल्यामार्फतही आपल्या सगळं सर्व कोपरगाव गावकरी असतील, काकडी ग्रामस्थ असतील किंवा ब्राह्मणगाव ग्रामस्थ असतील किंवा सकल आंबेडकरी समाज असेल, त्यांना पुन्हा एकदा मी तो घटनाक्रम सांगू इच्छितो. कारण जेणेकरून काही चुकीचा मेसेज जायला नको लोकांमध्ये, रुग्णांमध्ये आणि इतरही लोकांमध्ये. तर घटनाक्रम असा होता की पंचवीस तारखेला जेव्हा पेशंट माझ्याकडे आली त्यावेळी ऑल ऑलरेडी त्यांचा इनकम्प्लीट ॲबॉर्शन म्हणून प्रकार जो असतो की अर्धवट ब्लिडिंग होऊन गर्भपिशवीमध्ये रक्ताच्या गाठी राहून जाणं, अशी त्यांची कंडिशन होते. ब्लिडिंग झालेलं असल्यामुळे आपण तात्काळ त्यांना ॲडमिट केलं. रक्त थांबवण्यासाठी जे योग्य तो औषधोपचार सुरू केला आणि ते जेवण केलेलं करून आलेले असल्यामुळे सहा ते सात तास गेल्यानंतर म्हणजे संध्याकाळी चार वाजता आपण त्यांना भूल देऊन चेक क्युरेटाज ही प्रोसेस केली. आपल्याकडे गर्भपात झालेला नाही त्या पेशंटचा. मी पुन्हा एकदा तुमच्यामार्फत सांगतो की गर्भपात ही जी टर्मिनॉलॉजी आहे, मेडिकल टर्मिनेशन ही जी टर्मिनॉलॉजी आहे, हे आपण वेगळ्या कारणासाठी वापरतो आणि जी प्रोसिजर सदर पेशंटची माझ्याकडे झाली ती चेक क्युरेटाज झाली, जेणेकरून मध्ये फक्त ज्या गर्भाच्या व्यतिरिक्त ज्या रक्ताच्या गाठी राहून गेलेल्या होत्या त्या आपण बाहेर काढल्यानंतर रक्तस्राव पूर्णपणे बंद होतो. त्या कामी आपण ती चेक क्युरेटाज नावाची प्रोसिजर केली पेशंटची आणि अर्ध्या तासात वॉर्डमध्ये पेशंट शिफ्ट झालं. त्यानंतर प्रोटोकॉलप्रमाणे आपण वेळोवेळी पेशंटचा B P, pulse rate, saturation ह्या गोष्टी तपासत राहतो आणि एक एक तासाने आपण त्या तपासणी आपल्या पेपरमध्ये उतरवत असतो. तर पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नव्हता. तीन चार तासाने जेव्हा पेशंटची पूर्ण भूल उतरते तेव्हा स्वतः आपण पेशंटला चालायला सांगतो, बाथरूमला जाऊन यायला सांगतो, त्यानंतर आपण पेशंटला पाणी घ्यायला सांगतो, चहा घ्यायला सांगतो. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण सदर पेशंटसोबत केल्या. त्यानंतर रात्री सव्वा अकराच्या दरम्यान त्यांना उजव्या बाजूला बरगडीच्या खाली शार्प पेनचा एक एपिसोड झाला. मी स्वतः तेव्हा तपासायलाही आलो. म्हणजे हा पण जो आरोप होता की सतत पेशंटला त्रास होता, डॉक्टरांनी बघितलंच नाही, तर मी रात्री सव्वा अकरा वाजतासुद्धा मी स्वतः परत पुन्हा पेशंटला बघायला आलो. तेव्हा त्यांच्याकडून कळालं की उठून बसून फिरल्यानंतर झोपेतून पुन्हा उठताना छातीमध्ये थोडी चमक भरली, त्यामुळे ते दुखतंय. तर प्राथमिक बघता माझा जो अंदाज होता तो पित्ताशयाच्या पिशवीमध्ये खडे झाले किंवा पित्ताशयाचं इन्फेक्शन असेल तर ते त्या प्रकारचं पेन असू शकतं, असा माझा प्राथमिक अंदाज त्यावेळी झाला. त्यावेळीसुद्धा गरजेचे जे औषधोपचार होते ते झाल्यानंतर पेशंटला बरं वाटल्यानंतर ओव्हरनाईट मॉनिटरिंग केलं आपण, पेशंटचा बी पी घेत राहिलो आणि त्यांच्यासोबत जे नातेवाईक होते हे सुद्धा ह्या गोष्टीला कदाचित ते हे करणार नाही, या ते राजी होतील या गोष्टीसाठी सुद्धा की सकाळपर्यंत आपण पेशंटचा बी पी वगैरे मॉनिटर करत पेशंटला उठून चालणं फिरणं, चहा पाणी चालू करणं वेळच्या वेळी झालं होतं. त्यानंतर स रात्रीचा जो एपिसोड झाला म्हणून आपण त्यांची सोनोग्राफीचा रिपोर्ट करून घेतला. सकाळी साडेदहा वाजता पुन्हा ते जेव्हा रिपोर्ट घेऊन माझ्याकडे आले तेव्हाही पेशंट चालत गेलं, सोनोग्राफीचा रिपोर्ट करून आले. त्यावेळी मी त्यांना तोही सल्ला दिला की आपण आज संध्याकाळपर्यंत किंवा आपल्याला बरं वाटतंय तोपर्यंत आपण थांबूयात, त्यानंतर मी तुम्हाला घरी सोडतो. तसं असेल तर त्या गोष्टीसाठी सुद्धा ते त्यावेळी तयार झाले नाही, कारण त्यावेळी त्यांना बरं वाटत होतं. अर्थातच घरी मुली असल्याकारणाने आम्ही घरी घेऊन जातो आणि ज्यावेळी त्रास होईल त्यावेळी आम्ही कधीही लवकर इथे दाखवायला घेऊन येऊ, कारण जवळच राहतो, असं त्यांनी सांगून माझ्याकडून डिस्चार्ज घेतला. डिस्चार्ज ऑन पेशंट रिक्वेस्ट असा तो एक प्रकार असतो. तर डी ओ पी आरच्या पद्धतीने आपण पेशंटला डिस्चार्ज केलं.
त्यानंतर अर्थातच मी कालही म्हणालो की एकदा म्हणजे सोमवारी सकाळी पेशंट इथून गेल्यानंतर पुन्हा पेशंट माझ्याकडे कुठलीही तक्रार घेऊन आलं नाही. मग माझा प्रश्न तिथून उपस्थित जो झाला तोच होता की जर आज माझ्यावर एवढे मोठे आरोप म्हणजे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवा असे आरोप जर माझ्यावर होत असतील तर त्यावेळी त्या नातेवाईकांची, पतीची किंवा इतरही सोबत जे कोणी अजून त्यांचे घरचे मंडळी असतील त्यांची नैतिक जबाबदारी ही होती की माझ्याकडे जर एखादी प्रोसेस प्रोसिजर होऊन तुम्ही घरी घेऊन गेलात पेशंट आणि मग जर त्या पेशंटला त्रास होतो जरी आहे तर सर्वप्रथम तुम्ही माझ्याकडे येणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यांनी तिथल्या कुठल्या तरी लोकल एका डॉक्टरांकडे, जनरल प्रॅक्टिशनरकडे तपासणीसाठी गेले असता त्यांनी त्यांना डॉक्टर शेखर फडके यांच्याकडे रेफर केलं. फडके hospital ला गेल्यानंतर म्हणजे मंगळवारी ते पेशंट फडके hospital ला गेलं, ॲडमिट झालं. तेव्हाही पेशंट स्वतःच म्हणजे ॲम्ब्युलन्समध्ये गेलं नाही किंवा स्ट्रेचरमध्ये ते पेशंट गेलं नाही, स्वतःच्या गाडीने पेशंट फडके hospital ला गेले. मंगळवारी त्यांना तिथे ॲडमिट करून घेण्यात आलं. मंगळवारचे दिवसभर त्यांचं ऑब्झर्वेशनच करण्यात आलं. अर्थातच पेशंट स्टेबल होतं, पेशंटच्या सगळे फॅक्टर्स नॉर्मल होते आणि फक्त पोटात दुखतंय म्हणून तिथं ॲडमिट केलं अशी नंतर मला जी माहिती मिळाली ती आहे. त्यानंतर चोवीस तास छत्तीस तासापर्यंत पेशंटचं प्लेन मॉनिटरिंगच झालं, तिथंही काही लगेच ॲक्टिव्ह इंटरव्हेन्शन झाले नाही कारण पेशंट स्टेबलच होतं. त्यानंतर छत्तीस तासाने पुन्हा एक सोनोग्राफी त्यांची करण्यात आली. त्यानंतर तिथे ऑपरेशन करण्यात आलं. जे काही ऑपरेशन झालं तिथं त्याच्यानंतर तीन दिवस पेशंटही तिथे ॲडमिट होतं. त्यानंतर आम्हाला असं कळालं की पेशंटची कंडिशन खूप बिकट आहे आणि तिला व्हेंटिलेटरी सपोर्ट लागण्याची गरज भासू शकते. पेशंट ऑक्सिजन सॅच्युरेशन मेंटेन करत नाही आहे, पेशंट दगावण्याची शक्यता आहे. अशी जेव्हा माहिती आमच्या कानावरती आली म्हणजे सोमवारनंतर थेट शुक्रवारी दुपारी, त्यावेळी मग अर्थातच त्यावेळी प्राथमिक आपला जो रिस्पॉन्स असतो तो असा असतो की पेशंट बरी होऊन घरी डिस्चार्ज व्हावी. त्यानंतरचे काय नातेवाईकांचे ॲलिगेशन्स असतील, आरोप असतील, त्याला आपण सामोरं जाऊ, पण तो जीव वाचणं महत्त्वाचं असतं. तर तसं काही न होता पेशंट दुर्दैवाने तिथे फडके hospital येथे साडेदहाच्या दरम्यान माझ्या माहितीनुसार त्या पेशंटचा तिथे मृत्यू झाला. तर मग मृत्यू झाल्यानंतर हे जे ॲलिगेशन्स माझ्यावरती यायला लागले म्हणजे मी रविवारी केलेली प्रोसिजर ते शुक्रवारी झालेली प्रत्यक्षात पेशंटची डेथ, यामध्ये सहा दिवसांचा गॅप आहे आणि ती परिस्थिती अशी जणू काही प्रेझेंट करण्यात आली की माझ्याकडे ऑपरेशन झालं, ते फसलं, चुकीचं ऑपरेशन झालं, त्यामुळे मग मी पेशंट दुसरीकडे शिफ्ट केलं आणि तिथे ते पेशंट लगेचच दगावलं, अशी जी रचना करण्यात आली त्या बातमीची, ह्यासाठी मला तर खरं तर जाब विचारावासा वाटतो अनेकांना. म्हणजे आपले रिपोर्टर प्रतिनिधी बंधू भगिनी असतील त्यांनाही मला जाब विचारावासा वाटतो. त्यानंतर ज्या hospital ला म्हणजे फडके hospital ला जिथे त्यांचं दुसरं ऑपरेशन झालं त्या डॉक्टरांनाही मला जाब विचारावासा वाटतो. नातेवाईक मला न दाखवता पेशंट परस्पर दुसऱ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार फडके hospital ला का गेलेत तर त्यांनाही मला जाब विचारावासा वाटतो.
जे कोणी नेते मंडळी यामध्ये सामील झाले, ज्यांनी कोणी प्रक्षोभक भाषणं केली, त्यांनी माझं नाव घेऊन माझी वैयक्तिक बदनामी करण्याचा कट केला, ह्यामध्ये त्यांचा काही वैयक्तिक स्वार्थ होता का, ह्यासाठी मला त्यांनाही जाब विचारावासा वाटतो. त्यानंतर जे बोर्ड लागली त्यावेळी वेळीच कारवाई झाली नाही. मी पत्र दिलेलं असतानाही नगरपालिकेकडून सुद्धा योग्य वेळी योग्य कारवाई झाली नाही. त्यामुळे माझी जी मानहानी झाली, अपमान झाला, माझ्या अब्रूचे नुकसान झाली, माझ्यासह माझ्या परिवार, माझे माझ्यावर प्रेम करणारे लोक, पेशंट्स तेही आहेत, त्यांच्या मनावरती जी मानसिक स्थिती ओढवली त्यासाठी नग प्रशासनालाही मला जाब विचारावासा वाटतो. तर अशा बऱ्याच गोष्टी होत्या ज्यामध्ये की शेवटी तो morcha झाल्यानंतर, सगळं झाल्यानंतर मला योग्य वाटलं की आता योग्य वेळ आहे की ही माझी बाजू मांडणं गरजेचं आहे, कारण आता खोटी बाजू जी होती ती लोकांना कळाली. आता लोकांना खरं काय आहे, खरा घटनाक्रम काय आहे तो तरी ॲटलिस्ट कळावा. बाकी मी कालही म्हणालो की मयत अर्चना शिंगाडे असतील त्यांच्या परिवारासोबत आमच्या संवेदना, आमच्याच नाही आमच्या पूर्ण संघटनेच्या संवेदना आहेतच, त्या कायम राहतील. कोणत्याही डॉक्टरला असं वाटत नाही की माझा पेशंट दगावण्याच्या स्थितीपर्यंत मी त्याला खराब करावं किंवा मी जाणीवपूर्वक अशा काही गोष्टी कराव्या की जेणेकरून पेशंटच्या जीविताला धोका निर्माण होईल. हां, नक्कीच त्यांचं ॲलिगेशन आहे कॉम्प्लिकेशन झाले, तर कॉम्प्लिकेशन होत असताना एखाद्या सर्जरीमध्ये कॉम्प्लिकेशन होऊही शकतात, त्याचंही आपण कोणी डॉक्टर म्हणून कोणी नाकारत नाही ते, पण कॉम्प्लिकेशन होणं गोष्ट वेगळी आहे आणि त्यानंतर निग्लिजन्स होणं गोष्ट वेगळी आहे. तर मला जे वाटतं की मृत्यूला कारणीभूत कॉम्प्लिकेशन कधीच ठरत नाही, मृत्यूला कारणीभूत ठरतं ते निग्लिजन्स. आणि पेशंट एकदा माझ्याकडून घरी सुखरूप डिस्चार्ज झाल्यानंतर पेशंट माझ्याकडे आलंच नाही, नातेवाईकांनी माझ्याकडे आणलंच नाही, कोणत्याही डॉक्टरांनी, म्हणजे तिथंही त्यांनी जनरल प्रॅक्टिशनर्सकडे दाखवलं, त्या डॉक्टरांनी किंवा फडके डॉक्टरांनी मला पेशंट असं पेशंट आपल्याकडे ॲडमिट झाल्याचं किंवा अशी अशी कंप्लेंट घेऊन आल्याचं माझ्यापर्यंत कधीच निरोप पोचलाच नाही. त्यामुळे त्यानंतर मी त्या पेशंटला वाचवण्यासाठी माझे जे प्रयत्न होते, माझं जे ज्ञान होतं, माझं जे कसब होतं ते वापरण्याचं मला संधीच मिळाली नाही. त्यामुळे त्यानंतर ज्या कोणी लोकांनी ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेत त्या गोष्टीचं पॉलिटिसाईज करत त्याला राजकारणातलं थोडंसं वळण देत ही गोष्ट इतकी मोठ्या स्वरूपावर केली. आणि वैयक्तिक माझं पुन्हा पुन्हा म्हणणं तेच आहे की ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणची, त्या hospital चं नावही न घेता, त्या डॉक्टरांचा नामोल्लेखही न करता तुम्ही इलेक्टिव्ह सिलेक्टिव्ह मला एकट्याला बदनामी करण्याचं जे कारस्थान कट केलं, यामागे खरंच कुणाचा काय स्वार्थ होता, ते तसं का घडलं, यासाठी मला म्हणजे हा जाब मी आता कोणाकोणाला विचारावा असं मला वाटतंय. तर मी जे सांगितलं हे अगदी कळकळीने आणि जे काही खऱ्या गोष्टी आहेत, जो खरा घटनाक्रम आहे, खरं खोटं म्हणण्यापेक्षा जो खरा घटनाक्रम आहे तो मी तुम्हाला सांगितला. त्यानंतर मी नेहमी म्हणतो की न्याय प्रशासनेवरती, न्यायव्यवस्थेवरती किंवा न्याय प्रक्रियेवर प्रक्रियेवरती आपला जे सुज्ञ नागरिक आहे यांचा पूर्ण विश्वास आहे, संपूर्ण भरोसा आहे आणि त्या न्यायपालिका आपल्याला ज्या प्रकारे ज्या प्रक्रियेमध्ये आम्हाला आमच्याकडून मदत मागतील किंवा आमच्याकडून जे काही क्लॅरिफिकेशन्स मागतील ते आम्ही ऑलरेडी सबमिट केलेलं आहे. ग्रामीण रुग्णालय असेल, सिव्हिल hospital असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, यामध्ये आम्हाला ज्या ज्या गोष्टीची ज्या ज्यावेळी विचारणा झाली त्या त्यावेळी आमच्याकडून संपूर्ण सहकार्य आमच्या बाजूने आम्ही दाखवलेलं आहे. सर्व पेपरवर्क आम्ही तिथे सबमिट केलेले आहेत. यापुढे न्याय प्रक्रियेत ही गोष्ट एकदा प्रविष्ट झाली की त्यानंतर योग्य वेळी योग्य न्याय होईल या बाबतीत आम्हाला या बाबतीत आम्हाला काही शंका नाही. आणि हीच शंका मला वाटतं कोणीही बाळगू नये की आपल्या न्याय प्रक्रियेमध्ये गडबड असेल किंवा गडबड होईल, ही शंका मला वाटतं खरं तर कोणाच्याच डोक्यामध्ये येऊ नये. आणि ही जर शंका समोरच्यांच्याही डोक्यात नसती तर मला वाटतं ह्या गोष्टीचं विनाकारण भांडवल करून मला एकट्याला असं बदनाम करण्याचं कटकारस्थान रचल्या गेलं नसतं. यामध्ये कुठेतरी न्याय प्रक्रियेवरती अविश्वासही या लोकांनी सगळ्यांनी दाखवला असं मला वाटतं.
काल मोर्चामध्ये त्यांनी असं पण उल्लेख केला आहे का तुम्ही पैसे देण्यासाठी सुद्धा राजी झाले होते.
आणि हां, तर त्या त्या गोष्टीबद्दलही मला बोलावंसं वाटेल की बरं झालं हा प्रश्न खरं तर तुम्ही विचारला, कारण ज्यावेळी आपण पेशंटबद्दल बोलतो तर थोडं भावनिक होऊन बोलतो आपण. तर त्या गोष्टीचाही मी खुलासा असा करू इच्छितो की मी पैसे द्यायला कधीच तयार झालो नाही. माझ्याकडे पैशाची मागणी करण्यात आली आणि तो आकडा किंवा ती फिगर मी आता सांगू शकत नाही की ते म्हणजे आपल्या सर्वसामान्यांच्या विचारक्षमतेच्या पलीकडचा तो आकडा होता की अमुक अमुक इतक्या आकड्याची आम्हाला तुम्ही पैशाची मदत करा, म्हणजे मग आम्ही तुमच्यावरती केस करणार नाही, आम्ही morcha करणार नाही, आम्ही बोर्ड जे लागलेले आहेत गावात ते काढून घेऊ, असं मला सांगण्यात आलं. आणि ह्यासाठीचे माझ्याकडे व्हिडिओ फुटेजेस आहेत. माझ्याकडे पैशाची मागणी झाल्याचे व्हिडिओ फुटेजेस माझ्याकडे पुरावा म्हणून आहेत. तर त्यामुळे असं कोणी म्हणू नये की मी पैसे द्यायला राजी झालो आणि तुम्ही ते नाकारले आणि मग तुम्ही. मला पुन्हा तेच म्हणायचं आहे की न्याय प्रक्रिये प्रक्रियेवरती विश्वास ठेवून, प्रशासनावरती विश्वास ठेवून, पोलिसांवरती विश्वास ठेवून जर आपण प्रक्रियेला योग्य त्या दिशेने नेत गेलो तर योग्य वेळी योग्य न्यायनिवाडा होईल आणि सगळ्यांना त्या गोष्टीमध्ये न्याय मिळेल, यावरती माझा तरी विश्वास आहे. याबाबतीत मानसिक त्रास असं आहे की त्याला काही मोजमाप नाही आहे. म्हणजे मानसिक त्रास मला इतका इतका झाला असं मी खरं तर सांगूही शकत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की मी असेल, माझी फॅमिली असेल, माझी hospital ची फॅमिली असेल, माझी पेशंट फॅमिली असेल, प्रत्येकजण माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा होता. आमचं असोसिएशन असेल, सगळ्यांना घटनाक्रम घडलेला माहीत होता. ॲक्च्युअल घटना कुठे कशी काय घडली, मी काय केलं, दुसऱ्या ठिकाणी फडके hospital ला काय झालं, त्यानंतर लोकांनी कसा तो आक्रोश निर्माण केला, कसा त्याला रंग बदलत गेला, कसा माझा अपमान होईल हे बघण्यात आलं आणि एकटं पाडून मला कसं तिथे बदनाम करण्यात येईल हे हे सगळे लोक बघत होते. मला किमान रोज पन्नास फोन शंभर फोन येत होते सर, मेसेजेस येत होते की डॉक्टर साहेब आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. शेवटी काय ना, मी मागेही एकदा बोललो की जसं डेथ रजिस्टर मेन्शन करतो की आपल्या hospital ला एखादी डेथ झाली, मृत्यू झाला तर त्याची नोंद आपण करतो. जर डेथ होणं म्हणजे एखादं पेशंट वाचवण्याची, मृत्यूशय्येवरच्या पेशंटला वाचवण्यासाठीचं एखादं रजिस्टर असतं तर नक्कीच माझ्यासारख्या डॉक्टरांकडे जर डेथ सर्टिफिकेट दोन पानाचं असेल डेथ रजिस्टर, तर माझ्याकडे त्यावेळी दोन हजार पानांचं माझ्याकडे डेथ अवॉइडन्स रजिस्टर नक्कीच राहिलं असतं की ज्यामध्ये आपण मृत्यूशय्येवरती किंवा त्या कठीण परिस्थितीमध्ये गेलेल्या पेशंटला की ज्याचा कधीही मृत्यू होऊ शकतो अशा पेशंटला आपण ज्यावेळी वाचवतो त्याची दुर्दैवाने आमच्या मेडिकल प्रॅक्टिशनर्सकडे काही नोंद नसती. ते चांगलं काम केलेलं एक तर आम्हाला माहीत असतं किंवा स्वतः त्या पेशंट आणि त्या पेशंटच्या फॅमिलीला माहीत असतं. पण हे असं काहीतरी त्याला चुकीचा रंग देऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्या व्यक्तीची बदनामी कशी करण्यात येईल आणि ती बदनामी थांबवण्यासाठी किंवा लांबवण्यासाठी त्याच्याकडे खंडणी माग मागावी हे खरं तर खूप मोठं दुर्दैव आहे. आणि असं जर रुग्णांच्या नातेवाईकांकडून, त्यांच्या आप्तेष्टांकडून आणि संबंधित <clears throat> संबंधित संघटनांकडून संघटनांकडून जर होत असेल तर मला वाटतं कुठलाही डॉक्टर, कुठलाही वै वैद्यकीय व्यावसायिक जो क्रिटिकल केअर पेशंट मॅनेज करतो हा उद्या कुठलाही क्रिटिकल पेशंट एक्सेप्ट करायला त्याचे नक्कीच हातपाय कापतील सर. प्रत्येकजण मग थोडासा सेफ प्रॅ प्रॅक्टिसकडे वळेल. आणि असं जर झालं तर आज सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जी आरोग्यसेवा आहे ते छोटे hospital पुरवतात, सिंगल hospital पुरवतात आणि आमच्यासारखे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर्स या देशभरात पुरवतात. जर आमच्यासारखे छोटे प्रॅक्टिशनर्स, तालुका लेवलचे प्रॅक्टिशनर्स जर या गोष्टीला घाबरून उद्या पेशंट आम्ही क्रिटिकल पेशंट जर घेणंच बंद केलं, जी आमचा राईट पण आहे, we can deny patient, हा आमचा राईट आहे, आम्ही नाही म्हणू शकतो कुठल्याही पेशंटला. जर तसं आम्ही चालू केलं डॉक्टरांनी तर तालुका लेवलच्या पेशंटला जिल्हा स्तरावरती जाण्याशिवाय पर्याय नाही. त्यानंतर आपल्या बाबतीत बोलायला झालं तर लोणी, नाशिक, अहमदनगर किंवा एस एम बी टीसारख्या मोठ्या इन्स्टिट्यूटपर्यंत पेशंट घेऊन जाण्याशिवाय पर्याय उरणार नाही सर. आणि जो गोल्डन आवर असतो क्रिटिकल पेशंटला मॅनेज करण्यासाठीचा जो एक दीड तासाचा जो अवधी असतो तो जर आपण प्रवासातच गमावत गमावणार असू आपण भविष्यात तर मग जो फेटॅलिटी रेट आहे, पेशंट मृत्यू पावण्याचा जो रेट आहे तो नक्कीच सर वाढलेला आपल्याला दिसेल कुठल्याही तालुका प्लेसला.
या सर्व प्रकरणात तुमची आता पुढे भूमिका काय असणार?
या प्रकरणात माझी भूमिका अशीच आहे की अजूनही काही लोक जर जाणीवपूर्वक प्रयत्न करत असेल माझी बदनामी करण्यासाठी, म्हणजे आता सत्य बाहेर आलेलं आहेच, खरा घटनाक्रम सगळ्यांच्या समोर आलेला आहे, एवढं होऊनही जर माझा म्हणजे ठरवून माझी बदनामी किंवा माझं नाव खराब करण्यासाठी कोणी जर पुढे सरसावत असेल, येत असेल, तर त्या लोकांशी मी सतत म्हणजे गेले पाच सहा दिवस मी माझ्या लीगल टीमशी कॉन्टॅक्टमध्ये आहे, मी त्यांच्या संपर्कात आहे आणि त्यांच्या सल्ल्याप्रमाणे मग मी नाईलाजाने मला अशा लोकांवरती अब्रू नुकसानीचा खटला दावा मला करावा लागेल. तर माझी पुढील भूमिका तेच राहील की आजपासून मी माझ्या बाजूने या गोष्टीला पूर्णविराम देण्याचा खरं तर मी ठरवलेलं आहे. यानंतर मी कदाचित कुठल्याही प्रसारमाध्यमांमध्ये या गोष्टीबद्दल बोलणारही नाही, कारण मला जे बोलायचं होतं ते मी काल आज बोलून झालं. माझी पुढची भूमिका हेच राहील की आता मला पुढच्या पेशंटला माझ्या बाजूने कशी जास्तीत जास्त चांगली सर्व्हिस देता येईल. जे लोकं माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यापर्यंत येत आहेत तर त्यांना मला कसं लवकरात लवकर बरं करता येईल, त्यांचा विश्वास कसा टिकून ठेवता येईल आणि जी काही best quality service, medical service आपण तालुका लेवलला प्रोव्हाइड करू शकतो तो देण्याचा माझा प्रयत्न राहील. बाकी घडलेल्या प्रकारामुळे आपण वैद्यकीय व्यवसायात म्हणा किंवा रुग्णसेवेमध्ये आम्ही कुठे कधी काही कमी पडू असा आमच्या बाजूने शक्यतो आमचा प्रयत्न राहील की असं होणार नाही. पण जर वारंवार अशा घटना होत असतील तर मग डॉक्टरांनाही कुठेतरी विचार करणं भाग पडेल आणि जर डॉक्टर या गोष्टीचा विचार करायला लागले तर निश्चितच रुग्ण आणि नातेवाईक त्याची खूप मोठी किंमत मोजतील असं मला वाटतं.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.